नाही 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 मी भेटत भेटत नाही कोणाला कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मागत मित्रत्व निभायचं असतं बाबा लय मोठा झालो ते मला काही दिलं असतं मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाढले ना तुम्हाला माहित आहे की नाही सांगतो तुम्हाला त्यांनी आता एक डाव टाकला होता चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वदा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना फोडायचे ते म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांची ओळडी पैसे घेऊन देणारा कोणीतरी आम्हाला चार पाच दिवसात पुरी माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडे पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे राव तुम्हाला खर्चाला खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणाराला पाच लाख मग जो देणार आहे त्याला पाच लाख त्याचे तो लई इन्कम झाला ते तर आमच्या गोदा पटत असं घुसलं परमाणूस पाच लाख म्हणलं कारण पंधरा लाख यांना लागेच तेव्हा मला मग ऐकून तेव्हा होता दीडशे करावा तेव्हा म्हणलं मला ऐकून पन्नास लाख घेऊन जायन आहे ते मुख्यमंत्री कोण गृहमंत्री कोण आली आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही ना माया नादाला लागू नका ला मी निष्ठावाने इमानदारी मी माझी जात ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी लागू ला ना गोडी गुलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तुम्ही मला इथून पुढं राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागत आणि लावल्याशिवाय आम्ही शांत नाही बसतो कारण दलित बांधव मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा बोलत सगळे आम्ही एकत्र येणार हो दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले के आमचे साथ व्हायनात काय फरक पडाय काय जाऊन द्या सगळ्याच एक चल धन्यवाद मला खूप मान मी आंबेडकर साहेबांना खूप मान त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांचा नाही डावलत कधीच कधी डावलत नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आणि त्यांनाही समाज काही धोका अधगा फटका याचा सुद्धा नाही होऊ देणार कोणता समाज नाही होऊ देणार या निवडणुकीत चौकटीमध्ये थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत आणि आम्ही त्यांना मानतो सुद्धा बसतंय कारण मराठा आणि कुणबी एक तुम्हाला आता एका एक शकांना म्हणजे एक मिनिटाच्या आताच सांगतो मंडल कमिशनना जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे त्यांनी कोणाला मागास सिद्धही नाही केलेले मराठ्यांची भारत देशावर अशी जात की दोनशे वर्षा पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडलेत की मराठा कुणबी आधी म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते कायच होतं हिंदू कोड बिल मध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहे गण ज्यांच्या सोयरी केुलतात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा आहे हे सगळं संविधानाच्या चौकटी टिकतं आणि सरकारची जबाबदारी टिकवणं आमची नाही सरकार आम्ही नाही येत तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार जेजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते आय एस दर्जाचे अधिकारी होते तुम्ही घटनेचे अभ्यासक होते कायद्याचे पण अभ्यासक होते आरक्षणाचे अभ्यासक होते मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला टिकवण्याची जबाबदारी तुमची म्हणून आम्ही वाचित सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका तुम्हाला जड जाई आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर चार जूनलाच मी पुन्हा उपोषण सुरू करणार आहे म्हणजे काही मराठ्यांच्या म्हणतो मी तुम्हाला यांना गुलालात दंग राहू द्या मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचा मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आलं कोण पडला आहे याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही व्यक्त काही मराठ्यांचे करतील निवडून आले पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाची झुंज देणार आहेत आणि आठ जूनला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे की नारायणगडावरती नऊशे करोडचे कार्यक्रम होतोय मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही माता मावल्यांचं महापूर आल्यासारखे मराठी त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा धन्यवाद महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना अनाख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज तिथं नतमस्तक झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो ज्या प्रकारे आरोप होतोय संविधान जे आहे हिंमत लागते त्याला जनता आता हुशार झाली जनता कार्यक्रम लावल सगळा सोडणार नाही एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच आशेवरती हे काय बदलते जनतानीच उठाव केलाय आता आता कळल ना नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश आहे सरळ सरळ सांगितलेलं आहे पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा तर मला ज्याला पाडायचा त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून आहे ना तिकडून आहे ना विकास आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाहीये मी गोरगरिबांच्या बाजूने माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळं यावेळी समाजाच्या हातात निवडणुकीत समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीने तयार करणारे समाज शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरवण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या आ, सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर नारायण नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळल ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताज फसवलंय युवतीवाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटणं केलं त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आघाडी ते तर शान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातलंय आमचं परंतु आता आमचा आमच्यावरतीच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर हो। गरजवंतांचा लढाय तो आम्ही जिंकणार आहेत शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आडू या समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी ओळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही समाज प्रकाश आंबेडकर नाही आता आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाजसुद्धा सोबत होता आणि बाराबोलुदेदार पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते त्यांचा उलटा कार्यक्रम राहिला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आहे आणि आपल्याहून राजकारणात गणितं समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो परंतु राजकारण भावने याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याचं समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच जा सभेला जात नाही कोणाच्या जा प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते सुद्धा खूप मोठा विजय पाडा निकालाच्या कार्यक्रम होतोय तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही कळलं ताई आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागू नका मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फेनडा आफ्रिकेला जाऊन भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका म्हणता ओपनच्या मतदारसंघात तुम्ही करता काय मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला के सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्यासोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खात्यात त्या राजकीय नेत्याचं ते जरा पळत आहे इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचं नेत्याकडून बोलतात म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असं आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं ते माझ्या घर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणत मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी मला अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणीन का तुला तुला काय देऊ मन लोभा करीन का तिकडे निवडून आणीन तुला मतदान आमच आहे ना तुला तू मग सांगतो तुला तिथं आता माझ्या मतदानाचा हक्क मी तर कार्यक्रमच लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे का मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा ही रिअल परिस्थिती खेड्यातला विषय वेगळा शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढ्या वेळेस पाहिजेच होता मग त्या झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आत्तापासूनच तयारी लागलो मी उभा राहणार नाही आहे मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं नाही यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होतं त्यात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ आण बी नाही पगार हे रेल्वे फुकट इमान फुकट मोपली बायकून मी दो दिल्ली जाऊन गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे आयतं होतं ना कुणी सोडलं मी लात मारली जातीसाठी त्याच्यावर मला नाही करत त्याची विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतरणारच नाही मी नाही वैयक्तिक पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्यांशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय यांचं सोडत नाही जर यांनी नाही दिलं ना सहा पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सूड भावनेनं वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का मी सहा महिना नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आत्ताही नांदेड लातूर आणि बीडमध्ये गुन्हे दाखल करायचे चालू सप्त्यामध्ये डी जे वाजत होता गेवराय तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे न्यायला हो ते हलकी येणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमवणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिलांवरती त्या वाघुलीच्या मैलावर केले नांदेडच्या आणि लातूरच्या महिलांवर गुन्हे दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणतेच तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना आहे तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबला श्यान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना रडतोय कोणाला मॅनेज होत नाही फोटवतो त्यांनी असे कॉलर टाईट करायला पाहिजे होती आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे होती ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी नियमित कुठं यासाठी झोपले होते मग इथून मग हल्ला झालता तेव्हा म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारलेत जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे ह्या आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात मान्यच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेलं समाजाला काय देणं घेणं नव्हतं समाजाला एकच अपेक्षा होती की शिंदेसाहेब आरक्षण शिंदे देऊ शकते पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदेसाहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही बी करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला देणं घेणं माझ्या समाजाशी पण त्या सरकारशी फेरकारशी नाही आणि ते विरोधी पक्षाला आमूजित नाहीत आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं की त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज वर्ग सुद्धा आमच्या लोकांच्या पाडथ्या होत नाही शिक्षणात नाहीत आता जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे या आरक्षणामुळं मला इतक्या पोरांनी परेशान केलं आहे फोन करून त्यांना नोकर भरतीसुद्धा पोलीस भरती जाता येत नाही आज कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणत होतो मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे त्याची मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाढली पाहिजे असे पाडा की तो कव्हाच उभा नाही राहायला पाहिजे इथून पुढे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे नाही नाही समाजासाठी मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आताच कोण पाडणार आहेत काय आता मी सांगितलंय जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकचित या कायद्याच्या बाजून असेल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका